मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिन्याला 1,500, वर्षाला 18,000 रुपये आपल्याला खात्यामध्ये मिळणार आहे. आणि एका घरात 2 माझ्या बहिणी असतील तर 1,500 गुणिले 1,500 प्लस 1,500 3,000 रुपये, वर्षाला 36,000 रुपये आपल्या खात्यात जमा करणार हे सरकार आहे. आणि म्हणून मुलीचा जन्म ही जी काही ही योजना आहे, फक्त रक्षाबंधन किंवा फक्त भाऊबीजेची नाही आहे. ही योजना दर महिन्याला सरकारकडून माहेरचा आहेर माझ्या भगिनींना मिळणार आहे. ही कायमस्वरूपी आहे. आणि म्हणून हा शब्द तुमच्या या भावाचा आहे. या सिलेंडर 3 मोफत देण्याचा निर्णय देखील आपण घेतलाय. आणि त्याच का घेतला? संसाराला थोडा हातभार लागेल, संसाराची चिंता कमी होईल. परवाच आम्ही या योजनेचा देखील GR काढलाय. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, मुलीचा जन्म झाल्यापासून 18 वर्ष होईपर्यंत 1 लाख रुपये सरकार, तोही निर्णय आपण घेतलाय. कारण मुलींना लखपती करण्याची योजना देखील आपल्या सरकारने केली आहे. आता मुलींचं उच्च शिक्षण, कुणाला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, त्याची सगळी अख्खी 100% फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मला एकदा रात्री फोन आला 12:30 वाजता, एका मुलीने 50% फी आपण सरकार भरत होतो, 50% पालकांना भरायची होती, ती 50% देखील पालक भरू शकले नाहीत, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. कशाला पाहिजे सरकार? मी रात्री 1:45 वाजता संबंधित मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, मुलींची 100% फी आपण माफ करूया. तो निर्णय आपल्या सरकारने घेतला. हे सरकार हे सर्वसामान्यांचं आहे. ST मध्ये आपल्याला 50% सवलत दिली. माझ्या भगिनी प्रवास करतायत की नाही ST मध्ये? ST मध्ये प्रवास करताना आपण बघा, हात वरती करा. बापरे, ST तोट्यात होती, तुमच्या 50% सवलतीमध्ये ST पण फायद्यात आली.
आणि म्हणून आज एका वर्षामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजनेत एका वर्षात 2 कोटी महिलांना याचा फायदा झाला. खरं म्हणजे महिलांचे बचत गट आपण मजबूत करतोय, उमेद मार्टचं ऑनलाईन मार्केटही आपण उपलब्ध करतोय, 2.5 लाख सेल्फ हेल्प ग्रुपला आपण मदत करतोय आणि म्हणून 22 कोटी रुपये सरकारने व्याज देखील भरलंय. आणि म्हणूनच आम्ही बोलत नाही, प्रत्यक्ष कृती करतो आणि ती कृती या महिला सक्षमीकरणातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपण पुढे नेतोय. मला सांगा, विरोधक म्हणतात की ही योजना फक्त निवडणुकीपर्यंत आहे. मी आपल्याला सांगतो, ही योजना सुरू करायला आम्ही 1 वर्षापासून याचं नियोजन करतोय. 1 वर्षापूर्वी काही निवडणुका होत्या? आम्ही लेक लाडकी योजना 1 लाख रुपयाची 8-9 महिन्यापूर्वी सुरू केली, तेव्हा काही निवडणुका होत्या? आणि मला सांगा, निवडणुका झाल्यानंतर देखील ही योजना सुरू झाली पाहिजे, राहिली पाहिजे ना, कायम सुरू राहिली पाहिजे ना, सांगा मला. आणि ही योजना मी सांगतो निवडणुकीसाठी आम्ही आणलेली नाही, माझ्या बहिणींना आधार देण्यासाठी आणलेली आहे. आणि म्हणून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार हा तुमच्या या मुख्यमंत्री भावाचा शब्द आहे.